नांदेड येथे राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धेला सुरुवात. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन. नांदेडमध्ये आजपासून राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेला सुरुवात झाली आहे. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे. नांदेड शहरातील श्री गुरु गोबिंद सिंगजी स्टेडियमवर हा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला आहे. राज्यातील एकूण सहा विभागातील तीन हजार स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. नांदेड शहरातील विविध मैदानावर या स्पर्धा पार पडणार आहेत. या महसूल स्पर्धेसाठी नांदेड जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. खेळाडूंची कुठलीही गैरसोय होणार नाही याची काळजी नांदेड जिल्हा प्रशासनाने घेतली आहे.
द्यायची असते आणि ही तीन दिवस आपण मशाल प्रज्वलित ठेवणार आहोत. पेठ माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री अशोक चव्हाण ध्वजारोहण करून राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं उद्घाटन करतायत. ताबडतोब कॉर्डलेस माईक व्यासपीठावर आणावा, आपल्याला शपथ घ्यायची आहे. करू
व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून
व खऱ्या खिलाडू वृत्तीने वागून
पंचांनी आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
फोटोग्राफर थोडं डाव्या बाजूला येऊन जायचं आहे. डाव्या साईडला घ्या, डाव्या तुम्ही. पंधरा कदम, दहा ते पंधरा कदमाचं अंतर प्रत्येक टीममध्ये असलं पाहिजे. नाशिक विभाग जी पाठी धरलेली तुम्ही हात हलवू नका. लेफ्ट कदम छोटा करू नका. जो मैडम है उनको भी खुला कदम लो, बोला कदम रोको मत.
महसूलच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं आहे. काय सांगाल?
मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्याला महसूल क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा आहेत त्यासाठी नांदेडला यजमानपद मिळालं, ही निश्चितच नांदेडसाठी मोठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे आणि महसूल मंत्र्यांचे आभार मानतो, ही संधी त्यांनी नांदेडला दिली.
काल आपल्या मतदारसंघात शक्तीप्रदर्शन झालं.
मला काही माहीत नाही बुवा,
आमदार म्हणाले की अं, जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर आपलं नाव न घेता आपण सुद्धा राष्ट्रवादीमध्ये या.
माझं नाव जर घेतलं असतं कोणी तर मला वागतं बोलता आलं असतं, पण जिथे माझा उल्लेखच नसला तर कदाचित तो कोणाकरता आहे मला माहीत नाही,
असे म्हणाले की भोकर मतदारसंघामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न.
माहीत नाही बुवा. मला तर काय माझ्या ऐकण्यामध्ये अशी दहशत लोकशाही आहे तर माझ्या ऐकण्यात अशा काही गोष्टी नाही आहेत आणि मी याचं दखलही घेत नाही अशा गोष्टी.
एकतर्फी प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली का मग भोकरमध्ये?
साहेब, कृषी मंत्री
काय म्हणताय?
राष्ट्रवादीची ताकद वाढली असं वाटतं का मग?
तसं काय दिसत तर नाही मला काय.
साहेब कृषी मंत्री माणिक कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास झाला आहे. सरकारने राजीनामा घेतला पाहिजे का यास?
असं आहे की कायदेशीर प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही तर त्याबद्दल बोलणं उचित नाही, कारण त्याला पुढे अपील आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रदर्शित करणं उचित नाही आहे.
कंधारमध्ये आपण पक्षप्रवेश मोठा सोहळा घडवून आणला होता.
हो,
त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार चिखलीकर हे आता भोकर मतदारसंघात.
अर्थात ना, असं असं आहे की प्रत्येक मतदारसंघ राज्य राज्य सगळ्या पूर्ण राज्यभर आप सगळे राजकीय पक्ष आपापली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न करत आहे, त्यात गैर काय त्यावेळी तर त्या गैर वाटत नाही मला.
ठीक.